मालेगाव शहरात चोरीचे एकशे चाळीस मोबाईल हस्तगत तर दोन सराईत चोरटे अटकेत. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार मालेगाव शहरात अभिलेखावरील गुन्हेगारांची माहिती घेत असताना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे मनमाड चौफुली मालेगाव परिसरात काही सराईत गुन्हेगार चोरीचे मोबाईल विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी पथकास मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने आरोपी एक मुस्तफा रफुल मोहम्मद युनुस, वय वर्षे चौदा, राहणार खेरटंडा, तालुका रोशनतंडा, जिल्हा गिरडी, झारखंड, हल्ली दूध बाजार, नाशिक. आरोपी नंबर दोन मोहम्मद वनीम मोहम्मद युनुस, राहणार मलमादा शिवार, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आरोपी नंबर तीन मेहताब अन्सारी, राहणारा झारखंड राज्य, फरार, यांना ताब्यात घेतले. तसेच आरोपी क्रमांक एक ते दोन यांच्या कब्जातून चोरीचे रेडमी व विवो कंपनीचे नवीन एकशे चाळीस मोबाईल फोन किंमत रुपये सत्तावीस लाख तेहतीस हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सदर चोरीचे मोबाईलबाबत चौकशी केली असता नाशिक ग्रामीण हद्दीतील सटाणा पोलीस स्टेशन व नाशिक शहरातील मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे उघडीस आले आहे. सदरबाबत अधिक माहिती घेतली असता नाशिक शहरातील किनारा हॉटेल, मुंबई नाका परिसरातील एका कुरिअर कंपनीचे गाळ्याचे शटर वाकून यातील आरोपितांनी नवीन एकशे साठ मोबाईल फोन चोरी केले असल्याबाबत कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावर घरफोडी व चोरीचे एकूण दोन गुन्हे देखील उघडकीस आले आहे. तर यावेळी आरोपींना सटाणा पोलीस स्टेशनकडील गुन्हा न- रजिस्टर नंबर सहाशे तेवीस अब्लिक दोन हजार चोवीस भादवी न्याय कलम तीनशे तीन दोन या गुन्ह्याची तपास कामे हजर करण्यात आले असून त्यांच्या विरोध यापूर्वी नाशिक शहर व ग्रामीण हद्दीतील पोलीस ठाण्यामध्ये चोरी, घरफोडी गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. या कामाच्या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह सिंधू यांनी केलेल्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता गांभीरे, पोलीस अंमलदार चेतन सावंतकर, सुधाकर बागुल, सुभाष चोपडा, प्रशांत पाटील, दत्ता माळी, योगेश कोळी, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने वरीलप्रमाणे कारवाई करून व घरफोडी व चोरीचे दोन्ही उघ अ, गुन्हे उघडीस आणले आहे.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तात्काळ बातम्या व जाहिराती बघण्यासाठी Dj Maharashtra News चांदवडला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक ठिकाणी अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे. तरी अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, एकोणनव्वद त्र्याऐंशी एकशे पन्नास चारशे साठ या नंबरवर त्वरित संपर्क साधावा. मुख्य संपादक देविदास जाधव, चांदवड.